मामांना पत्र लिहिलं की या ठिकाणी मी अमृतानुभवाचं वेदांताच्या चिंतनाने त्या ठिकाणी माझ्या शोकाची निवृत्ती होईल म्हणून मी प्रयत्न करतो, पण मला ऐशी जे
देवदेव ऐसे निरूप निरुपाधिक
ऐशी जे निरुपाधिके जगाची जे जिनके तिया मिया वंदिली मुळिके देवोदेवी, ही पहिलीच ओवी मला लागत नाही. आणि दुसरी गोष्ट, वेदांत चिंतनाने मी पंचदशी शिकवतो, ज्ञानेश्वरी सांगतो, वेदांत चिंतन करतो, पण मला समाधान वाटत नाही. तुमच्यासमोर हे प्रत्यक्ष बोलायला माझ्या ठिकाणी एवढं सात्विक धैर्य नाही, पण मला मात्र माझी मनस्थिती पत्रात मी तुम्हाला लिहित आहे. पुण्याला काही गरज नव्हती, मामा येत जात होते, तरीसुद्धा त्यांनी ते पत्र लिहिलं. मामांनी त्याला त्यांना पत्र लिहिलं, असं वरवरच्या वेदांत चिंतनाने तुमचा शोक जाणार नाही, तुम्ही नामस्मरण करा. विठ्ठल विठ्ठल. कधी तुम्ही जा, एकतर बाबा काहीतरी सद्ग्रंथाच्या वाचनात असतील, नाहीतर नामस्मरण करत असतील, असं त्यांचं जीवन. आणि नंतर हळूहळू कमी झालं. तर ते मला म्हटले, तसंच तुम्ही बा नुसतं पंचदशी हे करीत गेले तर समाधान होणार नाही, नामस्मरण करा. विठ्ठल असो त्या त्यांच्या तुझ्या पार नाही गुन्हा, आम्ही तो अल्पमती नारायणा, अशाच प्रकारची स्थिती आहे.
नारायण.